इच्छा असेल तर मार्ग दिसेल याप्रमाणे सोलापूरचा सनी रणदिवे जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर टॅटू आर्टिस्ट झाला आहे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याचप्रमाणे सनीच्या अंगातच चित्रकला होती. परंतु परिस्थितीच्या पुढे त्याला नतमस्तक व्हावे लागले. शिक्षण घेत असताना त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. The tattoo या नावाने आज सनी रणदिवे याची सोलापूर शहरातील अंत्रोळीकर नगरात दुकान असून आज त्याने सोलापुरात टॅटू आर्टिस्ट म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे.
नमस्कार, मी सनी रणदिवे, एक टॅटू आर्टिस्ट आहे सोलापूरमध्ये. मी प्रत्येक प्रकारचे टॅटू काढतो, टेम्पररी टॅटू, परमनंट टॅटू, सगळे टॅटू वगैरे काढतो, स्केचिंग वगैरे करत असतो. आणि टॅटू इंडस्ट्रीमध्ये माझे जाण्याचं कारण की मला लहानपणापासून चित्रकलेची आवड होती. म्हणजे शाळेत असतानापासून मी चित्रकलेमध्ये मला म्हणजे आवड होती. त्यामुळे मग चित्र काढता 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 माझं असं हे झालं, इच्छा झाली की टॅटू इंडस्ट्रीमध्ये आपलं करिअर करू शकतो आपण. त्यामुळं मग मी पहिला चित्राचे चित्रकलेचं का हे करत गेलो. नंतर मग क इथं म्हणजे घर बिल्डिंग पेंटिंगचं काम करत होतो. वॉल पेंटिंग वगैरे तसलं करत करत म्हणजे वॉल डिझाईन घरा म्हणजे भिंतीवर झाड काढायचं, चित्र काढायचे, म्हणजे कस्टमरला ज्या प्रकारचं डिझाईन पाहिजे वॉलवरती, देवाचं किंवा कुठलंही असू दे, त्या प्रकारचं काढत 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 प्रॅक्टिस करत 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 मग नंतर टॅटू इंडस्ट्रीमध्ये जायचा निर्णय घेतला. मग त्यानंतर टॅटू इंडस्ट्रीकडे शिकायला जर जायचं असेल तर तिथं लाख रुपये किंवा ऐंशी हजार अशा प्रकारची फी असते. मग त्यामुळं माझं परत टॅटू शिकायचं प म्हणजे जरासं थांबला, आर्थिक अडचण असल्यामुळं थांबला. मग नंतर न तसंच मी पेंटिंग काम करतच गेलो. पेंटिंग काम करत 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 पैसे जमवत मी एका म्हणजे एक दिवशी पैसे जमा करून मम्मीने बचत गट वगैरे काढून मला पैसे ॲडजस्ट करून दिले. मग मी पैसे म्हणजे टॅटूचे फीज भरलो, पण तिथं राहण्यासाठी मला पैसे नव्हते. म्हणजे राहण्यासाठी खाण्यासाठी पैसे नसल्यामुळे मी तरी दोन वर्ष परत फी भरून घरीच राहिलो. परत मी थोडंसं काम वगैरे करून पैसे जमवून नंतर परत शिकायला गेलो. मग तिथं सहा महिन्याचा माझा कोर्स झाला टॅटूचा. तिथनं झाल्याच्यानंतर मग मी तिथनं पुण्यातून परत सोलापूरला आलो. सोलापूरमध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन मी टॅटू काढायला चालू केलं आधी. व प्रत्येक म्हणजे कस्टमर जे सांगेल की असं असं इकडं आपल्याला टॅटू काढायचं आहे, तुम्ही आता ये जमतं आहे का किंवा तुमचं शॉप आहे का, तर मी सांगितलं आपलं शॉप नाही आहे, मी घरी येऊन काढू शकतो किंवा तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. तर मी तसं करत करत मी दोन वर्ष टॅटू मी घरी काढले, होम सर्व्हिस काढले. मग त्याच्यानंतरनं मग थोडंसं पैशाचं ॲडजस्टमेंट करून एखादं मी गा भाडं घेतलं, म्हणजे दुकान भाडं घेतलं भाड्याने, मग तेव्हा माझं मग आता मी शॉप टाकलेलं आहे इथं अंत्रोळीकर नगरमध्ये माझं शॉप आहे.
शरीराच्या अनेक भागांवर रंगीबेरंगी टॅटू बनवण्याचा ट्रेंड खूपच प्रचलित आहे. हात, बोटे, पाय, मान, पाठ, मान, कंबर आणि शरीराच्या इतर अनेक भागांवर टॅटू बनवले जातात. तर काही जण आपल्याला जे आवडतात त्यांचे फोटो घेऊन येतात व त्या पद्धतीने टॅटू बनवून घेतात. Bracelet style tattoo, couple tattoo, inspiration tattoo, heartbeat tattoo, पक्षी टॅटू, भाऊ बहीण टॅटू आदी टॅटूंना ग्राहकांची अधिक मागणी आहे. Irfan Patel, news eighteen local, Solapur.